नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर Bhavana Khobragade तुमचे मनपूर्वक स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज आपण Unit 3 Part 1 बघणार आहोत. Unit 3 आहे आपलं अन्नातील भेसळ शोधणे. तर आपण बघूया की अन्नातील ज्या रोजच्या वापरातील आपण जे अन्न यूज करतो किंवा आपण जे एखाद्या वस्तू यूज करतो त्यामध्ये घरच्या घरी त्याच्यामध्ये असलेली भेसळ कशी ओळखायची. तर सर्वात पहिले आपण बघणार आहेत की दुधात पाणी व डिटर्जंट शोधणे. दुधात पाणी मिसळले आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं हे बघूया. दुधात पाणी मिसळणे ही सर्वसामान्य पण गंभीर समस्या आहे. ही मिलावट तुम्ही घरच्या घरी खालील पद्धतीने ओळखू शकता. पहिली चाचणी आहे आपली थेंब चाचणी, त्यालाच म्हणणार आपण ड्रॉप टेस्ट. स्वच्छ काचेचं पातेलं घ्यायचं किंवा पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये दुधाचा एक थेंब टाका. जर तो थेंब एका जागी राहिला आणि खाली पडला नाही तर ते दूध शुद्ध आहे. पण जर तो थेंब पसरला किंवा पाण्यासारखा वाटला तर त्यात पाणी मिसळलेले आहे. दुसरी टेस्ट आहे रिफ्रॅक्टोमीटर. जर रिफ्रॅक्टोमीटर आपल्या घरी असेल तर खूप छान, किंवा आपण प्रयोगशाळेमध्ये जाऊन सुद्धा ही टेस्ट करू शकतो. रिफ्रॅक्टोमीटरच्या साहाय्याने दुधाचे SNF, त्यालाच आपण म्हणणार सॉलिड not fat व फॅट मोजता येतात. हे मोजमाप करून दूध शुद्ध आहे किंवा नाही हे अचूक सांगता येतं. दुधात डिटर्जंट आहे किंवा नाही ही ओळखण्याची पद्धत. तर ह्या ओळखण्याच्या पद्धतीमध्ये पहिली आपली पद्धत आहे फोम चाचणी. डिटर्जंट म्हणजे साबण सदृश्य पदार्थ. दुधात मिसळणे हे फारच घातक आहे, त्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. तर आपली पहिली चाचणी आहे फोम चाचणी. तर याच्यासाठी काय करायचं, थोडं दूध एका बाटलीत घ्या आणि ते जोरात हलवा. जर दुधामध्ये साबणासारखी फार मोठ्या प्रमाणात फेस तयार होत असेल आणि ती फेस लवकर खाली बसत नसेल तर डिटर्जंट मिसळले असल्याची शक्यता त्याच्यामध्ये आहे. दुसरी पद्धत आहे आपली लिटमस पेपर, त्यालाच आपण pH taste म्हणतो. डिटर्जंट असलेले दूध थोडं अल्कलाईन म्हणजे बेसिक असतं. तर याच्यासाठी काय करायचं आहे, निळा लिटमस किंवा तांबडा लिटमस पेपर घेऊन आपण ही चाचणी करू शकतो. जर लाल लिटमस पेपर घेतला किंवा तांबडा लिटमस पेपर जर आपण दुधात टाकला आणि समजा तो निळा झाला, याचा अर्थ काय आहे, ते बेसिक आहे. तर आपल्याला तो डिटर्जंट असलेले दूध pH 7 पेक्षा जास्त दाखवतं. म्हणजे आपला तांबडा लिटमस पेपर जर आपण दुधात टाकलं तर तो कसं होईल, निळा होईल. समजा तांबडा लिटमस पेपर निळा होत असेल म्हणजे त्याच्यामध्ये pH 7 पेक्षा जास्त आहे आणि याचाच अर्थ तिथे डिटर्जंट मिक्स आहे. दुधात अशा मिलावटीने होणारे आरोग्याचे धोके. तर आरोग्यावर काय परिणाम होतो? अशुद्ध दूध प्यायल्यामुळे अपचन, विषबाधा, त्वचेचे आजार आणि मुलांमध्ये विकृती निर्माण होऊ शकते. विशेषतः डिटर्जंट मिसळलेले दूध आरोग्यास अत्यंत घातक आहे. याच्यासाठी आपण काय करावे? शक्यतो शासकीय किंवा दर्जेदार दूध वितरण करणाऱ्या संस्थेमधूनच दूध विकत घ्या. घरी अशा चाचण्या नियमितपणे करा, कारण की आपण ह्या चाचण्या पाहिलेल्या आहेत, तर ह्या घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. आपल्या शेजारी मित्रपरिवारांमध्येही माहिती शेअर करा. तर आता आपण बघितलं आहे की दुधामध्ये डिटर्जंट पावडर किंवा पाणी मिक्स झालं आहे हे आपण कसं ओळखायचं. आता आपण बघणार आहे की नारळाच्या तेलात इतर तेलांचा शोध कसा घ्यायचा. नारळाच्या तेलात भेसळ ओळखायचे सोपे व वैज्ञानिक उपाय पाहणार आहोत. आजकाल बाजारात मिळणाऱ्या नारळाच्या तेलात इतर स्वस्त तेलांची भेसळ केलेली जाते, जी आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. बरेच जण नारळाच्या तेलामध्ये पाम तेल, भुईमुगाचं तेल, एरंडीचं तेल मिक्स करून ते बाजारात विकतात. तर ही जे मिक्स केलं जाते किंवा ह्या नारळाच्या शुद्ध नारळाच्या तेलामध्ये ही जी भेसळ केली जाते ती का केली जाते, तर त्याची कारणे आहेत. नारळाचं तेल बाजारात खूप महाग असतं, म्हणजे आपण जर शुद्ध नारळाचं तेल घ्यायला गेलो तर ते खूप महाग असते. आता त्यात पारंपरिक किंवा रासायनिक पद्धतीने बनवलेले स्वस्त तेल मिसळून विक्रेत्यांना फायदा मिळतो. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये पाम तेल, एरंडीचं तेल किंवा भुईमुगाचं तेल ते मिसळतात. आता ही भेसळ ओळखण्याचे सोपे घरगुती उपाय बघूया. शुद्ध नारळाच्या तेलामध्ये काही भेसळ आहे किंवा नाही याच्यासाठी ह्या चार पद्धती आहेत. पहिली आहे आपली जर चाचणी, दुसरी आहे कागद चाचणी, तिसरी आहे गंध चाचणी, चौथी आहे रंग आणि पारदर्शकता निरीक्षण. तर आपण एक एक करून चाचण्या कशा करायच्या घरच्या घरी सोप्या पद्धतीने ते बघूया. पहिली आहे आपली फ्रीझर चाचणी. तर याच्यासाठी काय करायचं, नारळाचं शुद्ध तेल थंड झाल्यावर उदाहरणार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यावर पूर्णपणे गोठते. जर त्यात इतर तेल असतील तर काही भाग गोठतो आणि काही भाग ऑइली राहतो, द्रव्य असतो. तर आपण याच्यावरून ओळखतो असं, समजा नारळाचं तेल आपण 30 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं आणि तो पूर्णपणे गोठलं तर आपण समजूया की ते नारळाचं तेल शुद्ध आहे. पण अर्ध नारळाचं तेल गोठलं आणि अर्ध तिथे तेल दिसलं आपल्याला, तर याचा अर्थ त्याच्यामध्ये भेसळ केलेलं आहे हे आपण म्हणू शकतो.
दुसरी टेस्ट आहे आपली कागद चाचणी, त्याला आपण म्हणूया पेपर टेस्ट. याच्यासाठी काय करायचं, एका स्वच्छ कागदावर थोडे तेल टाकावं. 5-10 मिनिटांनंतर पहा, जर कागद तेलकट झाला पण पारदर्शक रिंग नसेल तर शुद्ध. रिंग मोठी व स्पष्ट असेल तर इतर तेल मिसळलेले असू शकतो. याचा अर्थ काय, जर आपण एका कागदावर शुद्ध नारळाचं तेल टाकलं तर त्याची रिंग दिसेल पण पारदर्शकता दिसणार नाही. जर त्याच्यामध्ये तेलाचं मिक्स असेल किंवा त्याच्यामध्ये भेसळ केलेली असेल नारळाच्या तेलामध्ये तर आपल्याला ती रिंग मोठी आणि पारदर्शक दिसेल. तिसरी चाचणी आहे आपली गंध चाचणी, त्यालाच आपण म्हणणार स्मेल टेस्ट. शुद्ध नारळाच्या तेलाला विशिष्ट आणि कोमट गंध असतो. जर तीव्र किंवा विचित्र वास जाणवला तर त्याच्यामध्ये भेसळ आहे हे आपण म्हणू शकतो. चौथी चाचणी आहे आपली रंग आणि पारदर्शकता. शुद्ध नारळाचं तेल पारदर्शक आणि थोडं पांढरसर असतं, पण त्याच्यामध्ये काही मिलावट असेल तर ते आपल्याला गडद रंग, पिवळटपणा असं दिसतं. तर याच्यावरून आपण ओळखू शकतो की शुद्ध तेल कोणतं आणि अशुद्ध किंवा मिलावट केलेलं तेल कोणतं आहे. भेसळ केलेलं तेल पचायला जड असतं, लिव्हर, पचनसंस्था व त्वचेवर दुष्परिणाम होऊ शकतात. दीर्घकाळ वापरल्यास हृदयविकाराचा धोकासुद्धा होऊ शकतो. तर याच्यावर सूचना काय आहेत? नेहमी प्रमाणित ब्रँडचे व FSSAI प्रमाणितच उत्पादन खरेदी करा. लोकल विक्रेत्याकडून तेल खरेदी करताना अधिक काळजी घ्या. शक्य असल्यास घरच्या घरी नारळाचं तेल बनवा, अधिक सुरक्षित आणि शुद्ध. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.